नमस्कार मंडळी, जी जी क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पन्हाळगडाचा रणसंग्राम तेरा डी मध्ये अनुभवण्यासाठी किल्ले पन्हाळगड येथे. कोल्हापूरपासून बावीस किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या पन्हाळगडाच्या शिवत शिवतीर्थ उद्यानाजवळ पन्हाळा फोर्ट म्युझियम आहे आणि तेथेच पन्हाळा एंटरप्राइजेस सेंटर आहे. हे सेंटर सेम टू सेम किल्ल्याच्या प्रतिकृतीमध्ये हुबेहूब बनवलं आहे. आतमध्ये गेल्यावर सुरुवातीला तुम्हाला पन्हाळगडाची शिवकालीन दुर्मिळ छायाचित्रे, शस्त्रास्त्रे, राजांची वस्त्र, ऐतिहासिक अवशेष अशा अनेक दुर्मिळ वस्तू पाहायला. हे सगळं पाहून झाल्यावर रणसंग्राम होण्याच्या आधी घडलेल्या इतिहासाचं व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती दिली जाते. चला तर पाहूया तो व्हिडिओ.
मसाई पठार अशी ओळख असलेल्या विस्तीर्ण पठाराच्या एका भागावर वसवला गेला आहे. हा दुर्ग कधीकाळी पन्नगालय म्हणजेच नागांचे निवासस्थान, ब्रह्मगिरी, पराशराश्रम, पर्णाल पर्वत, तीर्थराज पर्वत, पन्हाळगड, नबीशहा, शहानबीदुर्ग अशा अनेक नावांनीही ओळखला जात असे. मानवाने या दुर्गाच्या पोटात कोरीव काम करून लेणीही खोदून घेतली होती. अशा लेण्यांच्या अवशेषांनी गडाचा माथा सजला आहे. या गडाने अनेक राजवटींचा कार्यकाळ पाहिला. दख्खन सम्राट चालुक्य राजवटीच्या पाऊल खुणा काही अवशेषांच्या रूपाने या गडावर आजही दिसून येतात. पण या दुर्गाला खरं महत्व मिळालं ते म्हणजे शिलाहार घराण्याच्या राजधानीचा मान मिळाल्यानंतर. शिलाहार राजा भोज दुसरा याने पन्हाळगडाला आपल्या राजधानीचा दुर्ग बनवले. हे शिलाहार राजे आपणास पर्णाल दुर्गादी सिंह म्हणून घेत असत. शिलाहार राजवटीनंतर या गडावर देवगिरीच्या यादव सम्राटांनीही राज्य केलं. तेराव्या शतकात हा दुर्ग बहमणी सुलतानांच्या ताब्यात गेला, तर इसवी सन पंधराशे ते सोळाशे एकोणसाठ असा दीर्घकाळ हा दुर्ग विजापूरच्या आदिलशाही सुलतानांची उपराजधानी म्हणून ओळखला जात असे. बहमणी आणि आदिलशहाच्या काळात या गडावर अनेक बांधकामे झाली. अंबरखाना म्हणून ओळखली जाणारी तीन मोठी धान्य कोठार, तीन दरवाजा, चार दरवाजा, वाघ दरवाजा असे बुलंद दरवाजे, सज्जा कोठी, धर्मकोठी अशा इमारती, तर साधोबा तलावासारख्या.